काय त्रास होत होता दोन अडीच वर्षापूर्वी?
रक्ताचे बेडके पडत होते.
आणि मग आपण त्याच्यावर काय उपचार घेतला?
बापूजींच्या औषधाने फरक पडला.
जय गोमाता. ह्या माझ्या आजी, आम्ही कोपरगावहून बोलतोय. मथुराबाई सोमासे नाव आहे माझ्या आजींचं. तर दोन अडीच वर्षापूर्वी आजींच्या तोंडातून रक्ताचे बेडके पडायचे, थुंकलं की रक्त पडायचं. आणि मग आम्ही त्याच्यावर ट्रीटमेंट घेतली, एम आर आय काढला, तर त्याच्यात डिटेक्ट झालं की लंग्स कॅन्सर आहे. लंग्स कॅन्सर सांगितल्यानंतर मग डॉक्टरांना आम्ही विचारलं की याच्यावर आता काय पर्याय आहे, तर त्यांनी सांगितलं की हा निओप्लाझम आहे आणि निओप्लाझम असल्यामुळे तो पूर्ण शरीरात पसरला आहे, तर त्याच्यावर आता काही उपचार नाही. तर मग त्यांनी सांगितलं की तज्ज्ञ डॉक्टरांनी सांगितलं की तुम्ही जगात आता कोणत्याही दवाखान्यात जा, कितीही चांगली ट्रीटमेंट घ्या, पण याच्यावर आता उपचार नाही, कारण वेळ निघून गेलेली आहे आणि तुमच्या हातात फक्त दोनच महिने, त्याच्यामुळे उपचार घेऊनही फायदा नाही, तर तुम्ही शांतपणे पेशंटला फक्त घरीच राहू द्या, इथपर्यंत डॉक्टरांनी सल्ला दिला. आणि काही दिवसात आम्हाला आमच्या कोपरगावमध्ये जे येवले वकील आहेत त्यांच्याकडून आम्हाला सल्ला मिळाला की तुम्ही मुक्तानंदगिरी बापूजी त्यांच्याकडे एकदा जा आणि त्यांची ट्रीटमेंट घ्या. तर मग आम्ही बापूजींकडे गेलो, जेऊर मुंगसापूर गाव आहे तिथे आम्ही गेलो आणि त्यांची औषधं घ्यायला सुरुवात केली. त्यांची औषधं घेतल्यानंतर ते रक्त पडणं हळूहळू बंद झालं आणि दोन तीन महिन्यात आम्ही औषधांचा पाठपुरावा करून ते पूर्ण नाहीसं झालं. म्हणजे ज्या गोष्टीवर जगात पर्याय नव्हता तो पर्याय आम्हाला बापूजींकडे मिळाला आणि आज त्या कॅन्सरपासून माझी आजी वाचलेली आहे. तर बापूजींच्या औषधामुळेच आज आमची आजी आमच्यासोबत आहे. आजींचं स्वप्न होतं की कमीत कमी माझं लग्न तरी त्यांनी बघावं आणि माझं लग्न तेव्हा ठरलेले नव्हतं, तर माझं लग्न त्यांच्यासमोर व्हावं अशी त्यांची इच्छा होती. आणि आज अडीच वर्ष झाले माझ्या लग्नाला आणि माझी आजी आज माझ्याबरोबर आहे. त्याच्यामुळे बापूजींचे खूप खूप धन्यवाद. हा दैवी चमत्कार आहे, ही कुठली मार्केटिंग नाही, आम्हाला आलेला हा अनुभव आहे. त्याच्यामुळं ही पूर्ण सत्यता आहे. तुम्ही आम्हाला प्रत्यक्ष भेटूनही आमच्याशी बोलू शकता, आम्ही तुम्हाला सांगू शकतो, आमच्या घरचा अनुभव आहे. बापूजींचे खूप खूप धन्यवाद. जय गोमाता.